उद्धव ठाकरेंनी ज्यांना 5 वेळा खासदार बनवलं आणि आता त्यांना 10 तास उभं राहून सुद्धा तिकीट मिळालं नाही, अशी टीका आदित्य ठाकरेंनी नाव न घेता Bhavana Gawali यांच्यावर केली आहे. आता विकेट पडायला सुरुवात झाली आहे असं म्हणत त्यांनी शिंदे गटावरही निशाणा साधलाय.
आपण पाहिलं असेल, ज्यांना अनेक वेळा खासदार शिवसेनेने बनवलं, उद्धव साहेबांनी बनवलं, एक व्यक्ती तर अशी की 5 वेळा खासदार बनवलं आणि त्यांना काल 9 की 10 तास थांबून देखील तिकीट मिळालं नाही. दुसरे आहेत दुसऱ्या एका मतदारसंघाचे, तिथे देखील तिकीट मिळालं नाही. अजून 2-3 आहेत ज्यांची तिकीटं कापली जाणार आहेत. मग नक्की त्यांच्यासोबत जाऊन मिळवलं तरी काय? जी गद्दारी करायची होती पक्षासोबत, उद्धव साहेबांच्या पाठीत जो खंजीर खुपसायचा होता तो त्यांनी खुपसला. महाराष्ट्रासोबत बेईमानी केली या लोकांनी. आणि आपण आता पाहताय की ज्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की एक जरी उमेदवार पडला तरी राजीनामा देईन, त्यांना तिकीट पण आता देऊ शकत नाही आहेत. हे हाल आता मिंदे गटाचे झालेले आहेत. मला वाटतं पुढचे जे 40 गद्दार आहेत त्यांनी विचार करावा की आता विधानसभेत नक्की काय होणार, कारण आता दिसायला लागलं की विकेट एक एक अशी पडत आहे.